नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सुदुंबरे संताजी जगनाडे महाराज, त्याचबरोबर घेवरचंद वाणी महाराज यांचं हे पवित्र स्थळ आणि त्याचबरोबर नुकतंच NDRF आणि सिद्धांत कॉलेज ग्रुप आहे. यामुळं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी PMPML बस सेवा नसल्यामुळे इथल्या नागरिकांची, विद्यार्थ्यांची, भाविकांची गैरसोय होत होती. ही गैरसोय ओळखून या ठिकाणी सुदुंबरे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगल कालिदास गाडे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी 32 फेऱ्या सुरू केलेल्या आहेत. ते सुदुंबरे ते देहू मार्गे निगडी. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. काय नाव, काय सांगाल की बस सेवा सुरू केलेली आहे, इथल्या नागरिकांची, विद्यार्थ्यांची, भाविकांची सोय झाली, किती तारखेला सुरू केली आणि कसा प्रतिसाद आहे?
नमस्कार, मी सुदुंबरे गावची प्रथम लोकनियुक्त सरपंच मंगल कालिदास गाडे. आमच्या श्री क्षेत्र सुदुंबरे या गावामध्ये संताजी जगद्गुरू संताजी महाराज आणि गवरशेठ वाणी या दोन्ही संतांच्या भूमीमध्ये आज आम्ही PMPL ही बस सेवा सुरू केली. 20 जूनला ही PMPL बस सेवा सुरू झालेली आहे. इथं नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत होता. NDRF असल्यामुळे इथे परत सिद्धांत कॉलेज आणि गावातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शाळेतील मुलं वगैरे त्यांना सगळ्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता. आम्ही PMPL बस सेवा चालू केल्यामुळं सगळ्या नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले.
बरं, तुम्ही महिला सरपंच आहात. या सुदुंबरे गावासाठी 8 महिन्यामध्ये कोणकोणती विकास कामं केलीत आणि भविष्यात कोणती करणार आहात?
आम्ही सर्वप्रथम सुदुंबरे ते ठाकरवाडी हा रस्ता आम्ही आता हा रस्ता मंजूर झाला आणि त्याचं कामही झालेलं आहे. 84 लक्ष रुपयाचं काम असं झालेलं आहे आणि तो रस्ताही पूर्ण झालेला आहे. MIDCकडून आम्ही वीज म्हणजे लाईट जॉईन केलेली आहे आणि जी लाईटीची समस्या होती आमच्या गावामध्ये, खूप प्रमाणात लाईट जायची, तर ती आमच्या MIDCकडून जॉईन केल्यामुळं मोठ्या प्रमाणात ती समस्या पण दूर झालेली आहे.
आता ज्या विकास कामासाठी वारंवार पाठपुरावा करणारे या ठिकाणी कालिदास जी गाडी आहेत, काय सांगाल नेमकं की तुम्ही 8 महिन्याच्या कालावधीमध्ये या सुदुंबरे ग्रामपंचायतीला किती कोटीचा निधी भेटला आणि कसे कामं झाले काय?
प्रथमतः आमदार सुनील अण्णा शेळकेंचं मी अभिनंदन करतो, तर त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाला आता मी आल्यानंतर 1.5 कोटीचा निधी भेटला. आणि मी आमची इलेक्शन व्हायच्या अगोदर अण्णा माझ्या गाडीमध्ये एकदा बसून आले. मी करोना सेंटर टाकलं होतं सिद्धांत कॉलेजमध्ये. त्यावेळेस अण्णांना फक्त पुलाची मी मागणी केली, तर अण्णांनी एक 4 महिन्यामध्ये मला 60 लाख रुपये खर्चून पुलाचं काम पूर्ण करून दिलं. अण्णांच्या मागं लागून सुदुंबरे ठाकरवस्ती रस्ता करून घेतला, तिथे अण्णांनी 84 लाख रुपये दिले. त्यानंतर आता नागरिक सुविधासाठी अण्णांनी 50 लाख रुपये दिलेत.
तर या ठिकाणी आणखी आहेत, काय सांगाल की तुमच्या गावाला गेल्या अनेक वर्षापासून PMPML बस सेवा नव्हती, ती चालू झालेली आहे, काय वातावरण आहे?
खरं वास्तविक मी या ठिकाणी सुदुंबरे गावच्या अध्यक्ष सरपंच यांचं मी खरोखर अभिनंदन करेन की त्यांच्या काळामध्ये PMPMLची सेवा सुरू झाली. खरं वास्तविक गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी ही बस सेवा सुरू करण्यासाठी मी स्वतः सरपंच असताना सुद्धा प्रयत्न केलेले आहेत, परंतु त्यावेळेस सगळे प्रयत्न अयशस्वी झाले आणि पुढील काळामध्ये बसची अतिशय गरज असताना या ठिकाणी जवळजवळ सिद्धांत कॉलेजच्या माध्यमातून जवळजवळ 3500 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे अनेक कामगार असतील, पिंपरी चिंचवड शहराला जोडणारे त्या ठिकाणी जे औद्योगिक नगरी आहे त्या ठिकाणी कामाला जात आहेत, मुलं आहेत. देवगावची संत तुकाराम महाविद्यालय या ठिकाणी विशेषतः मुलींची फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होत होती आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही बस सेवा सुरू झाल्यामुळं या सर्व विद्यार्थ्यांची आणि अनेक प्रवाशांची या ठिकाणी सोय झालेली आहे. मी सरपंच ताईंचं या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी जयवंत तुकाराम बोरकर या गावचा मी उपसरपंच आहे. ताईंच्या प्रयत्नातून आणि आम्ही सर्व सदस्य यांच्या प्रयत्नातून सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून गावामध्ये विकासाचा जोर चांगल्या प्रकारे चालू आहे. आत्ता ताईंनी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे अंतर्गत रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. NDRFच्या रस्त्यासाठीही निधी 1 कोटी जवळजवळ उपलब्ध, 70 लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध आहे. तेही काम लवकरात लवकर आम्ही सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे अजूनही भरपूर कामे यापुढे आम्ही सर्व मिळून करणार आहोत. आणि ताईंनी बस सेवा चालू केल्याबद्दल मी ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो.
काय नाव तुमचं, काय सांगाल, तुमच्या गावामध्ये बस सेवा सुरू झाली म्हणजे सर्वसामान्याची सोय झाली.
माझं नाव माधुरी बाळासाहेब गाडे, मी महिला अध्यक्ष सुदुंबरे. आमच्या गावामध्ये बस चालू सेवा चालू झाली. ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालं की जाण्या येण्याची सोय नव्हती होत महिलांची, वारंवार इथं गाडीसाठी बसावं लागायचं उन्हात वगैरे. आता तासा तासाला बस असल्यामुळे सगळ्या महिला किंवा पुरुष लोक वगैरे येण्यासाठी कंटाळा करत नाही, उत्साहाने बसमध्ये फिरतात. आणि सरपंचांकडून पण छान गावामध्ये वातावरण आहे, निधीचाही चांगला पाऊस पडतोय आता आमच्या गावामध्ये आणि समाजसेवाही खूप होती त्यांच्या हाताने. आणि म्हणजे इथून पुढे पण त्यांच्या कार्याला यश मिळावं अशी मी विनंती करते.
काय सांगाल, तुमच्याकडे बस सुरू झाली, काय नाव तुमचं?
माझं नाव मंगल शिवराम वाळुंज. मी खरं सांगायचं म्हटलं ना, मी एक दिवस पुलावरून येत होते आणि एक निगडीची मुलगी होती, कॉलेजला येत होती. भर 12 वाजता तिचा 1 वाजता पेपर होता आणि तिला चक्कर का काय आली, ती पुलावर थांबली होती. मी तिकडनं गाडी घेऊन येत होते, मला हात केला, म्हणले ताई मला प्लीज कॉलेजपर्यंत सोडवता का हो, इथं बसची सोय नाही काय नाही, माझा पेपर आहे इथं आणि मला खूप कसतरी होतं नाही का. तर मी म्हटलं हो ना, गैरसोय म्हणजे आता निगडीवरून इथं यायचं म्हटल्यावरती, आणि पण पेपरसाठी म्हटली मला यावंच लागले. मग मी तिला गाडीवरती बस झाली, त्यामुळे ना चांगली सोय झाली त्यांची नाही का, म्हणजे निगडीवरून येईपर्यंत.
तर या ठिकाणी सिद्धांत कॉलेजमधले प्राध्यापक आहेत की हजारो विद्यार्थी त्यांच्या कॉलेजमधनं ये जा करतात. काय नाव काय आणि काय सांगाल बस सेवा आणि सुदुंबरे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच उपसरपंच यांच्या कामगिरीबद्दल?
अगदी खूप खूप धन्यवाद देईल मी सुदुंबरे ग्रामपंचायतीचे. त्यांच्या माध्यमातून आपण जगद्गुरू तुकोबारायांचा एका अभंगाचा इथं उच्चार करावा असं मला वाटतं. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीश दास जन्म घेती. याच पद्धतीनं इथं या सुदुंबरे गावाला आपण जगनाडे महाराज म्हणू, त्यानंतर संत गवरशेठ असतील, यांचं एक सानिध्य लाभलेलं आहे. भंडारा डोंगराच्या सानिध्यामध्ये असलेलं, त्याच्या पायथ्याशी असलेलं एक छोटंसं गाव आहे, परंतु या गावाला इतिहास मोठा आहे, यामध्ये संतांची महिमा आहे. आणि मग डिसेंबर महिन्यामध्ये पुण्यतिथीच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातून भरपूर भाविक लोक इथे येत असतात. त्याचबरोबर 14 वर्षापासून इथं स्थित असलेला आहे सिद्धांत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असेल, त्याचबरोबर याला चिटकून असलेला NDRFचा कॅम्प असेल, या सर्व माध्यमातून लोकांची वर्दळ या गावामध्ये भरपूर होत होती. परंतु लोकांना पाहिजे तसा पब्लिक ट्रान्सपोर्ट इथं अवेलेबल होत नव्हता. आणि मी खरंच कालिदास भाऊंचं धन्यवाद मानेन सिद्धांत ग्रुपच्या वतीनं, तसेच आमचे संस्थापक असतील राजेंद्र सिंग यादव असतील, तसेच इंजिनिअरिंगचे प्राचार्य असतील, या सर्वांच्या माध्यमातून मी इथं एक प्राध्यापक ऋषिकेश मोरे म्हणून तुमचं सर्वांचं धन्यवाद करतो की विद्यार्थ्यांची खूप मोठी सोय झालेली आहे आणि कॉलेजच्या माध्यमातून बसेस अवेलेबल आहेत, त्या पूर्ण पुण्यामधून पण येत आहेत. पण त्याचबरोबर एक लोकल ट्रान्सपोर्ट जे अफोर्डेबल आपण ज्याला म्हणतो, कमी पैशामध्ये विद्यार्थ्यांना जी सोय झालेली पाहिजे ती सोय या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, या सरपंच आणि पूर्ण सदस्यांच्या माध्यमातून झाली. त्याबद्दल कॉलेजच्या वतीनं मी खूप खूप धन्यवाद देतो आणि आभार मानतो सगळ्यांचे.
बरं, काय सांगाल, काय नाव?
नमस्कार, मी प्राध्यापक दीपक कुटे.
सिद्धांत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून. आमचे रोज हजारो विद्यार्थी रोज ये जा करायचे. काही विद्यार्थी पुण्यातून यायचे, काही निगडीतून यायचे. रोज त्यांची गैरसोय व्हायची. बऱ्याच वेळा ते खाजगी वाहनातून ये जा करायचे, पण खाजगी वाहन त्यांना परवडणारे नव्हते. त्यामुळे मी ग्रामपंचायत, सुदुंबरे ग्रामपंचायत सरपंचांचे तसेच उपसरपंचांचे मनपूर्वक आभार मानतो.
तर या ठिकाणी बस सेवा सुरू झाल्याबद्दल ग्रामस्थांना काय वाटते, काय नाव तुमचं, काय सांगा?
तीर्थक्षेत्र सुदुंबरे ब दर्जा प्राप्त गाव हे आमचं. बऱ्याच वर्षापासून प्रवासासाठी सुदुंबरे गावात येण्या जाण्याची सोय नव्हती. विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची गैरसोय होत होती. सुदुंबरे गावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच मंगलताई कालिदास गाडे तसेच सुदुंबरे गावचे उपसरपंच बापूसाहेब बोरकर असतील व संपूर्ण ग्रामपंचायतची सदस्य बॉडी असेल, यांनी पाठपुरावा करून श्रीरंग आप्पा बारणे आणि सतीश गव्हाणे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून ही सुदुंबरे सिद्धांत कॉलेज ते निगडी भक्तिशक्ती अशी बस सेवा चालू केल्याबद्दल मी सुदुंबरे गावच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो व त्यांचे आभार मानतो.
तर आता उर्वरित काळामध्ये तुम्ही या गावासाठी कोणकोणती विकास कामं तुमच्या समोर आहेत आणि ती पूर्णत्वास कशी नेणार?
माझं पहिलं प्राधान्य, आमच्या गावची संख्या खूप मोठी असून ग्रामपंचायतचं कार्यालय आम्हाला छोटंसं आहे, ते मी एकदम 5 स्टार पद्धतीचं करण्याचं माझं स्वप्न आहे. दुसरं स्वप्न माझं सुधापूल ते सुदुंबरे रस्ता हा कॉन्क्रिटीकरण करणार आहे. तिसरं स्वप्न माझं सगळ्यात महत्त्वाचं आहे की संपूर्ण गावाला कमीत कमी दर महिन्याला 100 युनिट फ्रीमध्ये लाईट देण्याचं असणार आहे.
आणि NDRFचा रस्ता आणि तुमचा MIDCचा जो एक मोठा रस्ता करायचा आहे त्या संदर्भात?
NDRFच्या रस्त्यासंदर्भात मी सुनील अण्णांचा खूप फॉलोअप घेतला. अण्णांना मी सांगितलं की MIDCला जोडणारा आमचा तेवढा एकमेवच रस्ता आहे, त्या ठिकाणी काही करून मला तो रस्ता कॉन्क्रीटचा करून पाहिजे. तर अण्णांनी मला लगेच 1 कोटी 70 लाख रुपये तिथं मंजूर करून दिले. तो दिवाळीनंतर शक्यतो चालू होईल तो.
सुदुंबरे ग्रामपंचायत हद्दीतील भाविक, विद्यार्थी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक यासाठी जी PMPML बस सेवा जी सुरू केलेली आहे, या बस सेवेचे जे वाहक आहेत आणि चालक आहेत, काय यांची जी फेऱ्या असतात त्या दिवसातनं किती होत्यात आणि जे प्रवासी आहेत त्यांचा प्रतिसाद कसा आहे, काय नाव?
नमस्कार, मी आज ह्या ड्युटीवर आलेलो आहे. गाडी नंबर आहे 329. ही नवीन बस चालू झालेली आहे निगडी ते सदुंबरे गाव आणि मी वाहक मुंडे, व्यंकट मुंडे. मी सर्वांनी आव्हान करतो की या बसचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा. केंद्रीय विद्यालय असेल, सुदुंबरे गावातील सिद्धांत कॉलेज असेल, जवळील बाजारपेठ देवगाव असेल, सर्वांनी लहान मोठ्या माणसांनी, कॉलेजच्या मुलांनी ह्या बसचा लाभ घ्यावा.
बरं, किती तिकीट आहे?
निगडी ते सदुंबरे 25 रुपये तिकीट आणि निगडी ते देहूगाव मेन स्टॉप बाजारपेठ 10 रुपये तिकीट.
बरं, आता ह्या फेऱ्या किती किती होतात इथल्या फेऱ्या?
दर 50 मिनिटाला निगडी ते सदुंबरे गाव अशी एक बस आहे तरी दिवसामध्ये ह्याच्या कमीत कमी 10-12 फेऱ्या होतात.
एकूण किती होतात?
मॉर्निंगसाठी 10 फेऱ्या ठेवलेल्या आहेत येऊन जाऊन निगडी ते सुदुंबरे सिद्धांत कॉलेज, आणि सेकंडसाठी 10 फेऱ्या, म्हणजे असे 20-22 फेऱ्या अशा होतात दिवसातून. आणि ते लोकांचाही प्रतिसाद चांगला आहे, त्यामुळे सर्वांच्या सेवेसाठी चांगला उपक्रम राबवलेला आहे गाववाल्यांनी, चांगला आहे. सर्वांचे धन्यवाद.
जे ग्रामस्थांसाठी जे ट्रान्सपोर्ट हे फार महत्त्वाचं आहे आणि यामध्ये पंचायतीच्या सरपंच या ठिकाणी मंगलताई कालिदास गाडे यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि ग्रामस्थांसाठी ही व्यवस्था केल्यामुळे भाविकांना पण आनंद झालेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.